नमस्कार, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. तर आजची एकदम महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे मुद्रांक विभागाचे फॉर्म निघालेले आहेत, ती आपण सविस्तर जाणू. तत्पूर्वी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. माहिती सविस्तर जाणून घेऊ. नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय, म्हणजे यांचं कार्यालय पुणे येथे आहे आणि ही जाहिरात दोन हजार पंचवीसची आहे. महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. म्हणजे ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे सुरू झालेली आहेत. बावीस चार दोन हजार पंचवीसपासून आपल्याला त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेले आहेत, तर आपण अर्ज करू शकतो. बावीस चार दोन हजार पंचवीसपासून ते दहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत आपण ऑनलाईन अर्ज भरू शकतो आणि ऑनलाईन अर्ज त्यांच्या संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. तर उमेदवारांनी, जे उमेदवार दहावी उत्तीर्ण असतील ते सुद्धा यामध्ये फॉर्म भरू शकतात. पोस्ट ही शिपायाची आहे आणि याला पेमेंट पंधरा हजारापासून सुरुवात आहे. सत्तेचाळीस सहाशे इथपर्यंत आपल्याला पगार हा मिळू शकतो. तर एकूण पदे आहे दोनशे चौऱ्याऐंशी. यामध्ये वयोमर्यादा अठरा ते अडोतीस ओपनसाठी आहे आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या कॅटेगरीनुसार वयामध्ये सूट दिलेली आहे. तर ते सविस्तर आपण त्यांच्या संकेतस्थळावर जाऊन बघू शकतो. दोनशे चौऱ्याऐंशी शिपाई पदासाठी कास्टवाईज जागा किती आहे ते आपण आता सविस्तर जाणून घेऊ, कारण कास्टवाईज वेगवेगळे पदं असतात, पुरुष आणि स्त्रियांमध्ये वेगवेगळे पोस्ट असते. तर सगळ्यात आधी खुला प्रवर्ग, एकूण पूर्ण दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण, महिला, माजी सैनिक, दिव्यांग, विशेष प्रावीण्य म्हणजे खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना काही आरक्षण असते. पदवीधर, अंशकालीन, अनाथ अशा लोकांना आरक्षण असते, ते खालीलप्रमाणे दिलेलं आहे. महिलांना तीस टक्के आरक्षण आहे, माजी सैनिक पंधरा टक्के, विशेष प्रावीण्य म्हणजे खेळाडूंना पाच टक्के आहे, प्रकल्पग्रस्त पाच आणि भूकंप दोन टक्के, पदवीधर अंशकालीन दहा टक्के आणि अनाथांना एक टक्के असं आरक्षण इथे दिलेलं आहे. यापैकी कुठलं आरक्षण तुम्हाला लागू होते तुम्ही इथे बघून घ्या. तर एकूण रिक्त पदे अनुसूचित जाती एकोणतीस आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण दहा आणि महिला तीस टक्के आरक्षण नऊ, माजी सैनिक चार आहे, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक आणि पदवीधर अंशकालीन दोन अशा जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी एकूण तेरा जागा आहेत. चार सर्वसाधारण, चार महिला, दोन माजी सैनिक आणि इकडे एक एक विशेष प्रावीण्य, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन इथे तीन आहे. तर विमुक्त जाती म्हणजे अ एकूण सात आहेत, सर्वसाधारण तीन आणि महिला दोन, माजी सैनिक एक आहे. नंतर खेळाडू झिरो आहे, प्रकल्पग्रस्त झिरो, भूकंपग्रस्त झिरो आणि पदवीधर अंशकालीन एक आहे. भटक्या जमाती अकरा, सर्वसाधारणमध्ये तीन आहे, महिला तीन, खेळाडू दोन. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची इथे जागा दिलेल्या आहेत. तर तुम्ही या तक्त्यामध्ये कुठल्या याच्यामध्ये बसता ते सविस्तर बघून घ्या. त्यानुसार आपल्याला इथे फॉर्म फिलअप करायचा आहे. आणि गट ड वर्गातील जागा असल्यामुळं दहावी पासलाच प्राधान्य इथे दिलेलं आहे. तर शिपाई पदासाठी ही परीक्षा I B P S he company घेणार आहे. पेपरमध्ये शंभर प्रश्न आणि शंभर प्रश्नांना दोनशे गुण असणार आहे. एका प्रश्नाला दोन गुण इथे असणार आहे. आणि पेपरचं पॅटर्न म्हणजे इंग्रजी, मराठी, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान असं पंचवीस पंचवीसचं इथे पॅटर्न आपल्याला विचारणार आहे. तर आताच फॉर्म भरा आणि लगेच तयारीला लागा. तर याचा परीक्षा शुल्क आहे ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी नऊशे रुपये हा आपला परीक्षा शुल्क आहे. तर ऑनलाईन फॉर्मसुद्धा भरणं सुरू झालेले आहे. लवकरात लवकर फॉर्म भरा आणि परीक्षेच्या तयारीला लागा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या Logical G K या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. भेटू तर मग अशीच एक नवीन अपडेट घेऊन.